Nagpur आतील कार्यक्रमामध्ये devendra fadanvis यांनी supriya sule यांच्यावर निशाणा साधलाय. supriya sule म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा, एकटा देवेंद्रजी काही अवकात नाही, मात्र त्याच्यासोबत संपूर्ण भारतीय जनता पार्टी होती. मोदी गडकरींसारखे नेते ज्यांच्या पाठीशी उभे आहेत त्यांची शक्ती आणि शक्तीचं आकलन कधीच कोणाला येऊ शकत नाही, असं फडणवीस यांनी म्हटलंय.
एकदा सुप्रियाताई असं म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. सुप्रियाताईंचं म्हणणं खरं होतं, अकेले देवेंद्र की कोई औकात नहीं है, अकेला देवेंद्र कुछ नहीं कर सकता. पण त्यावेळी ताईंना हे माहिती नव्हतं, देवेंद्र अकेला नहीं है, पूरी भारतीय जनता पार्टी उसके साथ है. आणि भारतीय जनता पार्टी ज्याच्या पाठीशी उभी राहते, माननीय मोदी साहेबांसारखे, माननीय गडकरी साहेबांसारखे नेते ज्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्यांची शक्ती आणि त्या शक्तीचं आकलन हे कधीच त्यांना येऊ शकत नाही. आणि म्हणूनच आज हा जो विजय मिळाला हा त्या शक्तीचा विजय आहे की जी शक्ती संघटितपणे, अखंडितपणे या ठिकाणी आपल्या पाठीशी उभी होती.